राज्यातील काही भागात गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्याचे पूर्व भागनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि जालना या भागात मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पावसासंदर्भातील सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय. कोकणातील काही भागात, विशेषतः मुंबईच्या आसपासच्या भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. राज्यातील बऱ्याच ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या वर राहील. नांदेड, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नगर, पुणे आणि सिंधुदुर्ग या भागात ढगाळ वातावरण विशेषतः तीव्र राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर नवीन ढग निर्मिती होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे गडगडाटीसह पावसाची तीव्रता वाढू शकते. मराठवाड्यात लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर आणि बीडच्या काही भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन गडगडाट आणि थोड्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबारमध्ये स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन हलक्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.